नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज दिनांक 5 सप्टेंबर 2024 आहे. आमच्या या 9 वर्षाच्या NMK1 golden सीताफळ बागेला आज आम्ही स्लरी बनवत आहे. तर ती स्लरी जेणेकरून फळाची क्वालिटी, शायनिंग, साईज वाढण्यासाठी. तर ती स्लरी दरवर्षी आम्ही बनवतो, त्याचं दरवर्षी मी व्हिडिओ पाठवते तयार करून. तर ही स्लरी आम्ही कशाची बनवलेली आहे ते सांगत आहे. तर याच्यामध्ये आम्ही हा 200 लिटरचा बॅलर आहे. 200 लिटरच्या बॅलरमध्ये 150 लिटर पाणी घेतलेले आहे. त्या 150 लिटर पाण्यामध्ये 1 किलो गूळ, 5 किलो सरकी पेंड, 5 किलो खपरी पेंड, तसेच KMB. आता KMB तुम्हाला दाखवते. हे VSIचं आम्ही KMB घेतलेले आहे, म्हणजे पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया. तर हे जीवाणू आम्ही याच्यात टाकलेले आहेत. तर हे 200 लिटर पाण्याला 1 लिटर अशाप्रमाणे टाकलेले आहे. तर ही स्लरी आम्ही या 1.5 एकर बागेला 2 वेळा करणार आहे. तर शेतकऱ्यांनी 1 एकर बाग असेल तर ही 150 लिटरची स्लरी एकदा करू शकता, ॲट अ टाईम एकदा, व एक 8 ते 10 दिवसानंतर दुसऱ्यांदा आपण करू शकता. तर ही स्लरी अशा प्रकारे आम्ही यात एकत्र सगळं मिसळलेले आहे व ही 4 ते 5 दिवस अशीच ठेवायची व सकाळ संध्याकाळ 2 टाईम अशा पद्धतीने हलवायची आहे. व ज्या दिवशी आपण ड्रीपमधून देणार आहे त्याच्या आदल्या दिवशी आपण ही हलवायची नाही, जेणेकरून या पेंडीतला जो गाळ आहे तो याच्यामध्ये खाली राहील व वरचं वरचं जे पाणी आहे ते आपण ड्रीपमधून देऊ शकता व खालचा जो राहिलेला गाळ आहे तो आपण झाडाच्या बुडामध्ये ड्रीप खाली टाकू शकता. ड्रीप खाली टाकल्यानंतर तुम्ही ऑब्झर्वेशन करा की 4 ते 5 दिवसामध्ये जमिनीतले जे जीवाणू असतील ते संपूर्णपणे जो राहिलेला गाळ आहे तो खाऊन टाकतात. नंतर 4 ते 5 दिवसानंतर काही देखील राहत नाही. त्याचा देखील मी व्हिडिओ आपल्याला काढून पाठवते. तर प्रत्येक शेतकऱ्याने सीताफळासाठी ही स्लरी आवश्यक करावी, याचा खूप फायदा आहे. दरवर्षी आम्ही ही स्लरी करतो, याच्यामुळे फळांची क्वालिटी, शायनिंग, साईज चांगली बनते. तर ही 2 वेळा आपण स्लरी केली तर चालते. 1 एकरासाठी हा 150 लिटरचा बॅलर, 150 लिटरच पाणी, 200 लिटर जर पाणी घेतले तर ही स्लरी उतू येते. उतू आल्यानंतर सांडली जाते व याला आपण वरून एक कापड झाकावे, जेणेकरून याच्यामध्ये डास वगैरे किंवा माशा वगैरे पडू नयेत, काय जाऊ नये त्याच्यासाठी, व पावसाचे पाणी देखील जाऊ नये त्याच्यासाठी वरून झाकावे. तर अशा पद्धतीने ही स्लरी आम्ही बनवलेली आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांनी ही स्लरी बनवावी व स्वतः याचा अनुभव घ्यावा व इतर शेतकऱ्यांना देखील याचा अनुभव शेअर करावा, जेणेकरून एक एक शेतकरी दुसऱ्या शेतकऱ्याला चांगली माहिती देतो, असे असे सिद्ध होईल. तर ही स्लरी प्रत्येक शेतकऱ्याने करावी.